अज्ञात चोरट्यांनी शंकरनगर परिसरातून एका घरातून रोख रक्कम 20,000 रुपये व 15 हजारांचा LED TV लंपास केल्याची घटना शुक्रवार रोजी उघडकीस आली. ही घटना 2 जानेवारी रात्री 10 ते 3 जानेवारी सकाळी 7 वाजेच्या दरम्यान घडली. प्रकरणात सुदाम कचरू शिंदे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार Vaijapur पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार ते ठाणे जिल्ह्यातील बदलापूर इंडस्ट्रीयल इस्टेट येथे खाजगी नोकरी करतात. त्यांचे आई वडील Vaijapur शहरातील शंकरनगर परिसरात राहतात. सुदाम यांचे वडील कचरू शिंदे व आई आशा शिंदे या 25 डिसेंबरपासून दोन धाम यात्रेसाठी गेलेले आहेत. 3 जानेवारी रोजी शिंदे यांच्या शेजारी राहणारे उत्कर्ष अनार्थे यांना शिंदे यांच्या घराचे कुलूप तुटलेले आढळले. घरात चोरी झाल्याचा संशय आल्याने त्यांनी तातडीने याबाबत सुदाम शिंदे यांना कळवले. घरी येऊन बघितले असता घरातील TV व कपाटातील सामान अस्ताव्यस्त करून ऐवज लंपास झाल्याचे त्यांना दिसून आले. या प्रकरणात सुदाम शिंदे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार अज्ञात चोरट्याविरोधात Vaijapur पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर प्रकरणाचा अधिक तपास Vaijapur पोलीस करीत आहेत.